महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अशी श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील मतमाऊली यात्रेनिमित्त अशोकनगर या ठिकाणी सर्व रोगनिदान शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. सदरील कार्यक्रमाचं आयोजन भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांनी आयोजित केलं होतं. यामध्ये विविध आजारांवर मार्गदर्शन आणि औषधोपचार करण्यात आले. यावेळी अशोकनगर आणि निपाणी वडगाव येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये शिबिराचा लाभ घेतला. तसेच यावेळी निपाणी वडगावच्या उपसरपंच सौ सारिका जाधव तसेच ग्रामपंचायत सदस्य सौ मंगल भागचंद नवगिरे यांच्या वतीनं मतमाऊली भाविकांसाठी मोफत चहा, पोहे याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील शिबिराचं उद्घाटन श्रीरामपूरचे लोकप्रिय आमदार लहुजी कानडे यांच्या शुभ हस्ते तसेच तालुका अध्यक्ष अरुण नाईक, मुरलीधर राऊत, विलास जाधव, अजित राऊत, भागचंद नवगिरे, आयुब शेख, सागर जाधव, रोहन नवगिरे तसेच गावातील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये झालं होतं. यावेळी मेडिकवर हॉस्पिटलचे डॉक्टर मिश्रा, गोडसे, गुळवे, वाळुंज, पर्वत आदींनी मोठे परिश्रम घेतले. त्यानंतर सर्व डॉक्टर कर्मचारी वर्गाचा सत्कार करून आभार मानले. यावेळी विविध पक्षाचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.